नमस्कार, मी Rahul Kulkarni. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचं लोकसभेतलं ऑपरेशन सिंदूर संदर्भातलं निवेदन काही मिनिटापूर्वी संपलं. ते संपूर्ण निवेदन जवळपास मी बघितलं. दीड दोन तासाहून अधिकचा काळ पंतप्रधान उभा राहून बोलत होते आणि त्यांच्या या स्टॅमिन्यातनं एक असं दिसलं की प्रत्येक त्यांची कृती ही स्थानिक राजकारणाच्या दृष्टीनं आणि आंतरराष्ट्रीय संबंधाच्या दृष्टीनं कशी महत्त्वपूर्ण ठरेल असा प्रयत्न भाजपचा आणि नरेंद्र मोदी यांचा आहे. आणि म्हणून एका अर्थाने पाकिस्तानसाठी आज निसंदिग्ध शब्दामध्ये काय संदेश दिला आहे आणि अमेरिकेला काय सांगितलंय अशी जर गोळाबेरीज करायचं म्हटलं तर एका नव्या वाटेवरती भारत ज्यांनी वाटचाल सुरू केली होती, आता ती जर पूर्वी पाऊल वाट असेल तर तो आता महामार्ग करण्याच्या दृष्टीनं भारताचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे काय, तर पंतप्रधानांनी अमेरिकेला निसंदिग्ध शब्दामध्ये एका घटनेचा उल्लेख करून स्पष्ट इशारा दिला आणि तो जे डी व्हॅन्स संदर्भातला की जे उपराष्ट्रपती आहेत त्यांचे किंवा उपराष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळेला फोन केला आणि त्या दरम्यान ते आपल्या लष्कराच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेत होते. त्यांनी तो फोन घेतला नाही आणि जेव्हा ती बैठक संपली त्याच्यानंतर त्यांनी उपराष्ट्राध्यक्षांना संवाद साधला आणि विचारलं की काय झालं. तेव्हा अमेरिकेकडनं असं सांगितलं गेलं की पाकिस्तान भारतावरती मोठा हल्ला करण्याची शक्यता आहे. म्हणजे मला मोठ्याचा अर्थ जो पंतप्रधानांनी इथे सांगितला नाही तो कदाचित न्यूक्लिअर संदर्भातला असावा असं दिसतंय. आणि त्याला पंतप्रधानांनी उत्तर दिलं की भारत पाकिस्तानला त्याच्याहूनही मोठं उत्तर देईल. माझ्या मते अमेरिकेसाठी हा एक मोठा संदेश आहे की भारताच्या स्थानिक राजकारणामध्ये किंवा भारताच्या स्थानिक प्रश्नामध्ये तुम्ही लक्ष घालू नये. पाकिस्तानबरोबर तुमचा जो काही सौहार्द असेल तो तुम्ही कायम ठेवा, परंतु तो ठेवत असताना भारताला कोणत्याही पद्धतीच्या दबावात आणण्याचे प्रयत्न करू नका, असा निसंदिग्ध शब्दामध्ये पंतप्रधानांनी अमेरिकेला इशारा दिला. माझ्या मत माझ्या मते अमेरिका हे अनेक अर्थाने स्वार्थी राष्ट्र आहे. स्वतःच्या राष्ट्रहिताच्या पुढे त्यांना काहीही दिसत नाही आणि म्हणून दोन दशक आधी पाकिस्तानबरोबरचे संबंध वेगळे ठेवणं, मधल्या दोन दशकामध्ये ते भारताबरोबर वृद्धिंगत करणं आणि आता पुन्हा आपल्या डोमेस्टिक पॉलिटिक्ससाठी पाकिस्तानचा हात हातात घेणं, अशा सगळ्या उड्या अमेरिका मारते आहे. आणि ज्या वेळेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे माझ्या मध्यस्थीमुळं हे युद्ध थांबलं असं म्हणतायत. त्याला आज पंतप्रधानांनी अधिकृतपणे सांगितलं की कोणत्याही राष्ट्रप्रमुखाच्या दबावामुळं आम्ही ऑपरेशन सिंदूर थांबवलेलं नाही. माझ्या मते दोन महत्वाचे संदेश आहेत. एक अमेरिकेसाठी होता की तुम्ही भारताच्या कोणत्याही घडामोडीमध्ये लुडबुड करू नये आणि आम्ही ते ऐकणार नाही. आणि दुसरा संदेश हा पाकिस्तानसाठी अत्यंत कठोर आहे आणि त्याच्यात पंतप्रधानांनी सांगितलं की इथून पुढे आम्ही जो एक न्यू नॉर्मल सेट केला आहे, कारण या शब्दाचा वापर त्या संपूर्ण काळामध्ये बऱ्याच वेळेला झाला होता की भारतानं आता एक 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 पातळी पुढं जायला सुरुवात केली. जेव्हा पहिला अतिरेकी हल्ला झाला पहलगामचा, त्याच्यानंतरची भारताची कृती, त्याच्यानंतरची भारताची कृती आणि ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून भारतानं केलेले हल्ले आणि इथून पुढे आज पंतप्रधानांनी सांगितलं की पाकिस्ताननं कोणतीही आगळीक केली तर त्याला आम्ही जशास तसं उत्तर देऊ, त्यांनी गोळी चालवली तर आम्ही गोळे चालवू. हे यापूर्वीच सांगितलेली गोष्ट आज जेव्हा संसदेच्या पटलावरती पंतप्रधान सांगतात तेव्हा ती भारताची पुढे कोणत्याही सरकारच्या दृष्टीनं अधोरेखित झालेली भूमिका आहे. म्हणजे पाकिस्ताननं इथून पुढे कोणतेही दहशतवादी कृत्य करत असताना सरकार कोणत्याही विचारधारेचं असलं तरी विचार करावा अशा पद्धतीनं आत्ताच्या विद्यमान सरकारनं एका महामार्गावरती वाटचाल सुरू केली. त्या अर्थानं जी पूर्वी एक छोटी पायवाट आपण उभा केली होती, तयार केली होती, आता त्यातनं पुढं महामार्ग करायचा आहे. आणि पंतप्रधान जे म्हणाले की आमचा देश हा हिंसेचा नसून तो बुद्धाचा आहे, आमचा देश समृद्धीच पाहतोय, समृद्धीच हवी आहे त्याला, पण समृद्धीचा मार्ग सुद्धा शक्तीतनं जातो, तर तो पुन्हा एकदा पाकिस्तानला थेटपणे दिलेला इशारा आहे. आणि त्या इशाऱ्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या संबंधाचा सुद्धा देश विचार करणार नाही असं पंतप्रधान म्हणाले. म्हणजे या देशाच्या प्रगतीमध्ये पुढे पाकिस्ताननं कोणतीही आगळीक केली तर त्याला जशास तसं उत्तर आम्ही देऊ आणि त्याची कल्पनाही पाकिस्ताननं केलेली नसेल असं पुन्हा एकदा पंतप्रधानांनी सांगितलं. आणि या सगळ्यातनं असं दिसतं आहे की आंतरराष्ट्रीय संबंधाच्या पातळीवरती आता भारताची एक वेगळीच अशी भूमिका आहे आणि ती भूमिका आक्रमक, अधिक आक्रमक, आगळीक केली तर त्याहून आक्रमक अशा स्वरूपाचा आता भारताचा भाग. आता हे सांगितल्यानंतर मात्र पंतप्रधानांनी काँग्रेस पक्षानं जे काही प्रश्न उपस्थित केले होते त्याचं उत्तर देणं मात्र टाळलंय. खास करून प्रणिती शिंदे यांनी जे भाषण काल केलं होतं त्यातल्या भाषणाचा धागा पकडून काँग्रेसच्या वतीनं ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हटलं गेलं आहे असा प्रतिवाद करण्याचा पंतप्रधानांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाची सातत्यानं पाकिस्तानच्या धोरणाशी तुलना करून दोन आपले म्हणजे पक्ष आणि भाजपचे शत्रू हे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती उभे आहेत असं एक पॅरलल तयार करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पाकिस्तानला जे जे हवं होतं तेच प्रश्न काँग्रेस पक्ष कसा विचारतो आणि मग त्याची काही त्यांनी उदाहरणं दिली. माझ्या मते काँग्रेस पक्ष किंवा त्यांचे नेते हे काही देशाच्या विरोधातले नाही आहेत. काही जेन्युइन प्रश्नांची उत्तरं देशवासियांनाच हवी आहेत. एक, खरोखरच डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावामुळं आपण हे युद्ध थांबवलं का? डोनाल्ड ट्रम्पनी सातत्यानं जे सांगितलं आहे की भारताची एक नाही दोन नाही किंवा ह्या संघर्षामध्ये पाच विमानं पडली आणि ती भारताची पडली असावीत असं का म्हणायचं? कारण पाकिस्तानच्या लष्कराकडनं ह्या संदर्भातलं पहिलं सूतोवाच केलं गेलं. अर्थात त्याचे पुरावे काही त्यांनी दिलेले नाहीत, जेवढे पुरावे भारतानं पाकिस्तानला दिले. याचा अर्थ असा की काँग्रेस पक्षानं एक जबाबदार विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला आणि पंतप्रधानांना जे व्हॅलिड प्रश्न विचारले होते त्याची उत्तरं पंतप्रधानांना दिली नाहीत. खास करून आपलं किती नुकसान झालं, या ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपण काय शिकलो, कुठे आपल्या चुका झाल्या, अमेरिकेचा आपल्यावरती दबाव होता का, पाकिस्तानला चीननं मदत केली का, पाकिस्ताननं आता पंतप्रधानांनी सांगितलं की एक हजार ड्रोन्स एकाच वेळेला भारतावरती हल्ला करण्यासाठी पाकिस्ताननं पाठवले, परंतु मग तुर्की, की ज्या तुर्कीला आपण भूकंपाच्या काळामध्ये स्वतःहून मदत केलेली होती, त्या तुर्कीनं पाकिस्तानला किती मदत केली, तुर्कीला या संदर्भामध्ये भारतानं काही संदेश पाठवलेत का, या कोणत्याही गोष्टीचा उहापोह पंतप्रधानांनी केला नाही. उलट काँग्रेस पक्षाला त्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं ते जुने संदर्भ घेऊन. आता ती गोष्ट जुनी झालेली आहे. सत्तर वर्षापूर्वी, पंच्याहत्तर वर्षापूर्वी तेव्हाच्या आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत असलेल्या घडामोडीमुळं ज्या गोष्टी घडल्या त्याचा संदर्भ दोन हजार पंचवीस मध्ये देऊन आधीच्याच म्हणजे खास करून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कथितरित्या केलेल्या चुकांचं खापर त्यांच्यावरती फोडण्याचा प्रयत्न आजही पंतप्रधानांनी केला आणि तो यापूर्वीच केलेला असल्यामुळं त्याच्यात नाविन्य काही नाहीये असं दिसलं. उलट काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते त्यात संरक्षण विषय काही गुपितं असतील तर ते वगळून पंतप्रधानांनी काही गोष्टींचा खुलासा करणं आवश्यक होतं, तर ते केलं नाही. पण मी जसं म्हणालो तसं पंतप्रधानांचं आजचं भाषण हे पुन्हा एकदा त्यांच्यातली एनर्जी, दिशा आणि पाकिस्तानला काय संदेश द्यायचा आहे ह्या दृष्टीनं जे देशाने बघितलं ते पाहता तो जो संदेश द्यायचा आहे तो सुस्पष्ट शब्दामध्ये दिला आहे. एनर्जी तर होतीच त्यांच्या भाषणामध्ये. या सगळ्याची गोळाबेरीज अशी आहे की इथून पुढे पाकिस्तानकडनं कोणतीही आगळीक झाली तर दोन देशातला संघर्ष हा एका वेगळ्या पातळीवरती जाऊन उभा राहू शकतो आणि त्याच्यामध्ये अणुऊर्जेसंदर्भामध्ये किंवा न्यूक्लिअर बॉम्ब संदर्भामध्ये कोणत्याही दबावाला हा देश बळी पडणार नाही असं जेव्हा पंतप्रधान म्हणतात तेव्हा संभावित कोणत्याही अणुऊर्जा वापरासंदर्भामध्ये सरकारचं काहीतरी धोरण ठरलंय असं वाटायला लागतं. आत्ताच हे भाषण संपलं. त्या भाषणातले अनेक मुद्दे मी तुमच्यासमोर मांडले. खास करून पंतप्रधानांनी काही गुपितं आज सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या गुपिताबरोबरच पाकिस्तानविषयक आपलं जे पूर्वीच जाहीर झालेलं धोरण आहे ते आणखी अधोरेखित केलं, म्हणून त्याचं विश्लेषण आहे. Thank you so much. तुम्ही हे हजारोच्या संख्येनं बघत आहात त्याबद्दल. पण हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण कोणाचीही बाजू न घेता जे ऑब्जेक्टिव्हली आपण बघायचा प्रयत्न करतो आहोत त्यातच प्रेक्षकांचं समाधान होत आहे, याचं मला समाधान आहे. Thank you.